परशा परशा परशा.
नाही, लावा लावा, करून घ्या तुम्ही. बापू.
बोर्ड दाखवा, बोर्ड दाखवा. परश्या परश्या.
ए, मोबाईल मोबाईल मोबाईल. या, या.
अ, तुमच्या गावातल्या मतदान केंद्रावर आमदार अ, विलास भुमरे हे मतदान केले. मतदानाच्या वेळेस त्यांचा मुलगाही गेला, त्यांनी बटन दाबलं अशी चर्चा आहे आणि शाई पण लावली. याची गंभीर दखल आता निवडणूक आयोग घेईल असं दिसतंय.
व्हिडिओ पण आला एक शाई लावताना.
निवडणूक प्रक्रिया इतकं मजेत घेण्याची गोष्ट नाही ना.
मला काही ऐकून घ्या, लहान लेकरू आहे, मला काही माहित नाही.
इकडे समोर.
मी नव्हतो तिथं, आता मी माहिती घेईन, मला काहीच माहिती नाही. मी तुम्ही बघितलं, मी इकडे आहे, मला काही कल्पना नाही.
नाही, पण मतदान केंद्रावर अख्खं कुटुंब घेऊन जात आहेत अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
पण असं असेल तर गंभीर असेल ना.
मी काय म्हणतो, मतदानाला तर कुटुंब जातच ना सोबत. मतदानाला कुटुंब जात नाही का सोबत?
नाही, पण लहान मुलं.
आता ऐकून घ्या ना, लेकरा बाळासहित जाते, लेकरा बाळ कुठे ठेवते?
लेकरा बाळाचं. हा, म्हणजे याचं समर्थन करता का की बटन दाबणं किंवा शाई लावणं?
नाही, मला काय म्हणायचं, लहान ऐकून घ्या ना, लेकरा बाळाला घेऊनच जाणार ना, आणि सगळं कुटुंब जातं. आता तुम्ही इथं या ना, इथं आले ना तर तुम्हाला सगळं कुटुंबच कुटुंब दिसते ना मतदानाला जाताना.
नाही नाही, असं आहे की सामान्य माणसाकडनं झाली चूक तर ठीक आहे, लोकप्रतिनिधी आहेत त्यांना हे कळायला पाहिजे की मुलाला मतदान केंद्राच्या जिथं आपण मतदान करतो तिथं घेऊन जाऊ नये, त्याच्या बोटाला शाई लावून देऊ नये.
असं आहे की
आता काय मला काहीच माहिती नाही, मी माहिती घेईन, मला माहिती नाही, त्याच्यामुळे मी काही बोलणार नाही. काय तुमच्या समोर मी इथं उभा आहे आणि मी इकडे आहे, त्याच्यामुळे मला काहीच माहिती नाही.
बरं, ते अंबादास दानवेंनी आरोप केलाय की तुम्ही भरमसाठ पैसे वाटले जिल्हाभरात आणि मतदान आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला.
पैसे वाढले.
आता लोकसभा झाली तेव्हा भरमसाठ वाटली, विधानसभा झाली तेव्हा भरमसाठ वाटली, आता नगरपालिका झाली तेव्हा भरमसाठ वाटली, आता जिल्हा परिषद पंचायत समिती तेव्हा भरमसाठ वाटली. म्हणजे यांना माहिती आहे की उद्याचा निकाल हा शिवसेनेचा आहे नऊ तारखेचा, मग आतापासूनच म्हणायचं का भरमसाठ वाटली, भरमसाठ वाटले. मग ज्यावेळेस तुम्ही त्यांना विचारता हे कसं झालं, तर मग ते म्हणाल हायच आहे, त्यांनी पैसे भरमसाठ वाटले. बाकी काय उत्तर काय त्यांच्याकडे?
धन्यवाद.
मला सांगा ना कृष्णाजी, उत्तर द्यावा ना त्यांनी काहीतरी दुसरं भ्रष्टाचाराचं कशाचं द्या एखादं उत्तर.
धन्यवाद.
ए बस.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.